श्राद्धाच्या दिवसात आपण भरपूरसे पदार्थ बनवतो. त्यात तांदळाची खीर असते, पुरी असते, त्याचबरोबर उडदाचे वडे असते आणि ही सुद्धा एक रेसिपी असते. याला म्हणतात bhardyache vade. अगदी खुसखुशीत लागतात, चविष्ट असे लागतात आणि बनवायला अगदी सोपी, मोजक्या पदार्थापासून बनतात. ते कसे आपण समोर व्हिडिओत बघूच या. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे bhardyache vade बनवतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी तांदूळ, पाव वाटी चण्याची डाळ आणि पाव वाटी उडदाची डाळ. आपल्याला एवढेच पदार्थ लागतात, जास्त काही लागत नाही, मोजक्याच याच्यापासून बनतात. तर सगळ्यात पहिले हे सगळे पदार्थ मी स्वच्छ धुवून वाळवून ठेवले होते. जर तुम्ही वेळेवर बनवत असाल तर काय करायचं, असं कॉटनचा कपडा ओलसर करून याच्याने पूर्ण पुसून घ्यायचं, म्हणजे डाळीला तांदळाला जे पावडर लागलेली असते ती निघून जाते. किंवा मग 2-3 तासाआधी अगदी हलकंसं पाण्याने धुवून फॅनखाली वाळवलं तरीही चालेल. तर मी असे आधीच धुवून ठेवले होते, तुम्ही हवं तर असे कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊ शकता. त्यानंतर इथे गॅसवर मी कढई चढवली, त्यात मी तांदूळ घालून घेतले आहे पहिले आणि त्यात सगळे डाळी टाकल्या दोन्ही पण, चणा डाळ पण टाकली आणि उडदाची डाळ पण टाकून घेतली. आणि याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी डाग येतपर्यंत नाही भाजायची, त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघालं पाहिजे, म्हणजे आपल्याला हे जे पदार्थ आहे ते वाटायला जास्त त्रास जाणार नाही म्हणून. तर याला छान भाजून घ्यायचं. सोबत सोबत यात मसाले पण घालायचे. मसाल्यात आपल्याला काही नाही घालायचं आहे, जिरे आणि धने टाकायचे आणि ते पण आपल्याला यात भाजून घ्यायचे. धन्यानी याची चव अगदी म्हणजे सुगंध खूप छान येतो, जिऱ्यानी टेस्ट खूप छान येते. तर मी इथे 2 चमचे धणे घातलेले आहेत, त्याचबरोबर 1 चमचा जिरे घातलेले आहे. हे सुद्धा भाजून घ्यायचे, म्हणजे यात जे मॉइश्चर असते ते निघून जातं. तर याला 5-10 मिनटं, 5 मिनटं तरी खूप झाले, जास्त 10 मिनटं केले तर डागं पडतात. तर आता हे सगळं झालेलं आहे. याला गॅस बंद केली, मी सतत फिरवत आहे, जेणेकरून खालचे जे भागाचं आहे ते जळायला नको. तर सतत फिरवत राहून याला गार होऊ देते. गार झालं की याला मिक्सरमधून बारीक करून काढते. अगदी बघा गार झालेलं आहे. आता याला मिक्सरमधनं छान बारीक करून काढते. तुम्ही हवं तर चाळणीने चाळू शकता, पण माझं पावडर खूप छान झालं होतं, तर मी चाळणीने चाळलं नाही. तर पावडर खूप छान बनलेलं आहे. यात आता सुके मसाले घालायचे आहे आपल्याला. त्यात अर्धा चमचा हळद घालते आहे. त्यानंतर इथे तिखट घालते. तिखट तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तर मी इथे 1.5 चमचा तिखट घातलेला आहे. त्यानंतर यात घातलेलं आहे चवीपुरतं मीठ, ते पण घालून घ्यायचं व्यवस्थित असं. जिरं ओवा घातलेला आहे, तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. आणि यात घातलेली आहे तीळ. तीळ थोडी जास्त घालायची, तिथे मी 3 चमचे तीळ घातलेली आहे. आणि हे सगळे कोरडे पदार्थ आहे ते आधी मिक्स करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असे एकत्र एकजीव होतात. त्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन. तर इथे मी कोथिंबीर घालून घेते आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. तर कोथिंबीर घालूनही मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर यात घालते कडकडीत 3 चमचे तेलाचं मोहन घालते आहे मी. आणि मोहन घातल्यानंतर लगेच हात घालायचा नाही, चमच्याने फिरवायचा.
नाहीतर हाताला चटका लागेल. तर ते मोहन घालून घेतलं आहे, चमचानी छान मिक्स करून घेते. पूर्ण व्यवस्थित चमचानी आधी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन छान छान रेसिपीज आहे. श्राद्धाच्यासुद्धा खूप छान छान रेसिपीज आहे, खिरीच्या तर अप्रतिम अशा रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा दिलेले आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेले आहे. तर नक्की व्हिजिट करा, नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. आता बघा, मोहन चमच्याने छान मिक्स करून घेतल्यानंतर एकदा हाताने छान रगडून रगडून सर्व सुक्या पदार्थांना ते मोहन लागलं पाहिजे अशा प्रकारे छान व्यवस्थित चोळून मी मोहन मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला याला भिजवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर खूप पातळ होणार. आपल्याला एकदम घट्टही नको, एकदम पातळ पण नको, असं आपल्याला याचा डो बनवायचा आहे. म्हणजे याचं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की यात जे पदार्थ आहे ते पाणी सोकून घेईल, नंतर थोडंसं कडक होतं, म्हणून आपण यात थोडं थोडं पाणी घालून छान भिजून याला 10 मिनटं आपल्याला रेस्ट करून ठेवायचं आहे. 10 मिनटात 10-15, पण त्याच्या कमी नको. 20 मिनटं ठेवलं तरीही चालेल, पण कमी वेळ ठेवायचं नाही. तर आता हे सगळं भिजलेलं आहे, मी 15-20 मिनटं ठेवलं आहे छान आणि त्यानंतर आता सगळं काढलं आहे आणि छान मळून घेते आहे. तुमचं जर पीठ हे जे भरड्याच्या वड्याचं पीठ जर तुमचं सुटत असेल किंवा खूप जास्त मोकळं वाटत असेल तर जो 2 चमचे तुम्ही बेसन पीठ घालू शकता. तर मला गरज वाटली नाही बेसन पीठ घालायची, कारण की माझे व्यवस्थित पीठ बारीक झालं होतं त्यामुळे. तर इथे छान मी मळून घेतलेला आहे आणि आता सोबत सोबत इकडे तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तर हे सगळं मळून झालं आहे. आता इथे वडे करायचे. इथे प्लास्टिक आहे, कापून घेतलं आहे. असा छोटासा गोळा करायचा, ज्या आकाराचा तुम्हाला छोटे मोठे करायचे असेल त्यानुसार गोळा घेऊन घ्यायचा आणि तुम्ही प्लास्टिकवर व्यवस्थित थापून घ्यायचा. तर अशा प्रकारे थापून घ्यायचा. वरतून तीळ लावायची, तीळ नाही लावली तरीही चालते. मी अर्ध्याला तीळ लावल्यात, अर्ध्याला तीळ लावलेली नाही. तर आता इथे वरतून थोडीशी तीळ लावून व्यवस्थित प्रेस करून घेते, जेणेकरून तेलात टाकल्यावर म्हणजे पूर्ण सुटायला नको, थोडीफार सुटते पण पूर्ण सुटायला नको म्हणून थोडीशी तीळ लावून घेते. आणि अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेणार आहे. तुम्ही हवं तर पुरीचे यंत्र असते त्याच्याने सुद्धा करू शकता. तर बघा, इथे मी तीळ लावून घेते थोडीशी, खूप सुंदर लागते. तिळेचा जो बाईट येतो यात तो खूप चविष्ट लागतात, हे वडे खूप छान लागतात. तर यावेळेस सर्व पितृमोक्ष अमावस्या श्राद्ध असेल त्याला नक्की करा. आता तर येत्या रविवारी सर्वपीत्रमोक्ष अमावस्या, त्याला नक्की करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवाल मला. तर बघा, आपल्याला थोडीशी जाडसर करायची म्हणजे ती छान फुलते तेलात. तर अशा प्रकारे मी तीळ लावून घेतली आहे, इकडे तिकडे पडू नाही दिली, सगळी व्यवस्थित प्रेस केलेली आहे, तरीही तेलात सुटली.
म्हणून मी अर्ध्याला तीळ लावलेली, अर्ध्याला तीळ लावलेली नाही. तर आता तेल पण छान गरम झालेलं आहे. थोडंसं मी भरड्याच्या वड्याचं हे टाकून पाहते, थोडासा तुकडा. बघा किती छान तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता सर्व वडे तळून घ्यायचे. छान फुल्ले फुल्ले बनतात, चविष्ट बनतात. माझ्याकडे बनता बनता सर्वांनी खाल्लेत. तर असे मी पुरी टाकून वडे टाकून घेतले आहे आणि याला छान तळून घ्यायचे. अगदी फुल्ले फुल्ले बनतात, खूप मस्त असे बनतात, चविष्ट बनतात, म्हणजे राहत नाही, खूप छान बनतात. तर यावेळेस नक्की करा. तर आता इथे वरती आलेला आहे, छान फुललेला आहे वडा, मस्त असा आतून पूर्ण पोकळ असा बनतो, खूप छान लागतात. थोडंसं प्रेस केलं आहे बघा, मस्त फुलून आलेला आहे आणि आतून पूर्ण पोकळ असा बनतो. तर यावेळेला नक्की करा आणि तुम्हाला कसे वाटली ही रेसिपी ते पण कळवा आणि मित्रांना वगैरे पण शेअर करा, नक्की करा. तर हे सगळे झालेलं आहे, आता मी सर्व करून घेते आहे. तर असे सगळे वडे करून घेतलेत बघा, मस्त असे झालेले. काही याला तीळ लावलं, काही याला तीळ लावलेली नाही. तर मस्त असे झालेले आहेत. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.